हो वहिनी, तुमचा नवरा ना खरंच खूप भाग्यवान आहे की त्याला तुमच्यासारखी बायको भेटली.
हा बोला ना. हा, खरंच काय?
हा मग.
हो ना बाई, खरंच हो, किती तुम्ही माझं कौतुक करता. पण मग त्याच्यासाठी काय करणं पडते भाऊजी? मी पण त्यांच्यासाठी उपवास करते, ते बी माझ्यासाठी उपवास करता. तसं तुमच्या घरात आहे का? नाही. मग आता काय आहे, उद्या अं, वटपौर्णिमा आहे. मग वटपौर्णिमा आहे तर तुमच्या बायकोचा उपवास राहील की नाही? मग तिचा उपवास असला की ती अं, वडाला गरके मारते. आणि तुम्ही पण काय करायचं, उद्या तिच्यासाठी उपवास ठेवायचा आणि येळ्या बाभोळीला तुम्ही न गरके मारायचे. बघा रात्रीपर्यंत नाही तर दोन दिवसापर्यंत किती परिवर्तन होईल तुमच्या बायकोमध्ये. तुम्ही माराच येड्या बाभोळीला गरके. हा.